नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मला माहिती आहे बरेच दिवस आपले व्हिडिओ येत नाहीत आणि पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी सुरुवात करतोय. बऱ्याच जणांनी विचारून देखील झालं, काय रे बाबा अभ्यास आता अभ्यास सॉरी व्हिडिओ वगैरे करणं बंद केलेस, तर काय असं काय वेगळं कारण होतं, छोटी मोठी कारणं होती आणि थोडंसं थांबलो होतो, गॅप घेतला होता आणि पुन्हा एकदा सुरू झालं. आज पण मूळ व्हिडिओ व्हिडिओ बनवणे वगैरे असं काही मूड नव्हता, पण घटना अशी मला हसायला आलं. माझ्या काही बालपणातल्या आठवणी जागा झाल्या शालेय जीवनातल्या. तर कारण हे बघा काय ते, ती काय करते का, काय करते, कसला
अभ्यास. दिवाळी.
दिवाळीचा अभ्यास. आजची तारीख आहे बारा, रात्री मंगळवार आहे, एकादशी आहे आणि एकादशी निमित्त बा माझ्याकडे बऱ्याच आठवणी आहेत. कधी मामाच्या गावात जत्रा असायची आजच्या दिवशी मस्तपैकी. आणि दिवाळी तिची शाळा सुरू होऊन दोन दिवस झालेत. मी अकरा तारखेला शाळा सुरू झाली, बारा तारखेला रात्री हा व्हिडिओ शूट करतोय. आजचा मंगळवार आहे, उद्या बुधवार म्हणजे तेरा तारखेला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हिचा व्हिडिओ ही म्हणजे शालेय अभ्यासाचा अट्टहास बघून मला आता हसायला आलं, कारण शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही अभ्यास करायचो आणि टीचर आम्हाला मस्तपैकी का म्हणजे खूप चांगल्या म्हणजे गमतीशीर शिक्षा करायच्या करायचे. आणि ते आता मला ऐक म्हणजे तिच्या अभ्यासावर मला ते आठवलं आणि मला आता हसायला येते, पण तेव्हा काही गोष्टी जड जात होत्या बऱ्याचशा. आणि ते दिवाळीची सुट्टी नुसती हुंदडण्यातच जायची, इकडे तिकडे मामाकडे जा, मावशीकडे जा, खेळण्यात वगैरे अशी निघून जायची. कधीतरी म्हणजे शुद्ध लेखन दिलेलं असायचं किंवा निबंध असायचा, अशा काही गोष्टी सांगितलेल्या असायच्या. कार्यानुभवाचं काहीतरी लिहिले अभ्यास दिलेला असायचा किंवा दैनंदिन लिहायला लिहायला सांगायचे काही टीचर. अशा बऱ्याच घडामोडी करायच्या, थोडीफार लिहायचो किंवा थोडीफार करायचं आणि राहायचं. आणि अपूर्ण राहिला तर मग टीचर समजा वेळेस विचारायचे, काय अभ्यास दिवाळीचा अभ्यास बघूया, कोणी काय काय लिहिलं ते बघूया, माझं शु शुद्ध लेखन बघूया वगैरे. तर मग ते नसलं पूर्ण तर मग काय करायचं की टीचर म्हणजे आता आता जेवढा अभ्यास दिला जातो तेवढा काय दिला जात नाही, तेवढा काय दिला नाही जायचा. पण तेव्हा थोडाफार असायचा अभ्यास, म्हणजे तो पण सहावी सातवीच्या नंतरच्याच मुलांना असायचा शक्यतो. पण त्यावेळेस पण त्यावेळेस पण तो अभ्यास जड जा जड जायचा, म्हणजे आम्ही करायचोच नाही खरं तर. आणि ज्यावेळेस टीचर विचारायचे त्यावेळेस गंमत अशी असायची की एखादा अभ्यास जरी म्हणजे एखाद्याची वही अपूर्ण असेल तर मग त्याला ते तीन वेळा रिपीट करा, म्हणजे शुद्ध लेखन असेल ना जर तो पाच ओळी तर रिपीट करायला सांगितलेलं असायचं. ओके, दोन दिवसाचा अवधी देतं द्यायच्या टीचर आणि रिपीट करायला सांगायचे. आणि जर दोन दिवसाचा अवधी देत नाही झालं तर मग पाच वेळा रिपीट करायला लागायचं. आणि ते वाटायचं अरे यार त्यावेळेस एकाच दिवशी तर सगळा करून ठेवला असेल ना तर बरं झालं असतं, असं काहीच व्हायचं. पण असो, छान दिवस होते पण तरी पण ते. किंवा आमचे एक इयत्ता आठवीला एक शिक्षक होते शिंदे सर म्हणून, त्यांची काही वैशिष्ट्यपूर्ण वाक्य असायची आणि ती वाक्य मी तुम्हाला सांगतो की दिवाळी म्हणजे गणपती संपल्यानंतर आमच्याकडं ग दसऱ्या दसऱ्याच्या दरम्यान आहे ना कांटा यायच्या. दिवाळी पण असायच्या कांटा बऱ्यापैकी. कांटा म्हणजे काय, मच्छीचं नाव आहे आमच्याकडे, आमच्या भाषेत कांटा, त्याचं काहीतरी म्हणजे वेगळं नाव असू शकतं, पण आमच्याकडे त्याला कांटाच म्हणायच्या. ते पागुनही पकडले जायच्या आणि डोलीवर डोलीच्या म्हणजे डोलीला सुद्धा गावाच्या. दोन्हीच्या टेस्टमध्ये बरा बराच मच्छी तीच, पण पकडण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे त्या टेस्टमध्ये फरक पडायचा मात्र. आणि हे आमच्या परिसरातील लोकांना माहिती आहे. ओके, तर विषय असा आहे की तेव्हा बऱ्याच जणांची परिस्थिती बेताचीच असायची, हातावरचीच परिस्थिती असायची. बरीचशी कुटुंब हातावर मिळून खाण्या खाणारी होती आणि काही मोजकीच मोठं कुटुंब होती हाताच्या बोटावर मोजता येतील, ज्यांच्याकडे दिवाळी मस्तपैकी गोडधोड व्हायचं. तरी पण सर गम गंमत म्हणून काय सांगायचे, त्यांनी ते खरं तर अभ्यास द्यायचे नाही आणि गंमत म्हणून सांगायचे, मी तुम्हाला अभ्यास देणार नाही, पण येताना दे लाडू, करंजा, शंकरपाळी, चकल्या वगैरे घेऊन ये सगळ्यांनी मला. आणि जो नाही आणणार त्याला कांटा. कांटा म्हणजे सरांच्या भाषेत कांटा म्हणजे तुम्हाला मी आता मच्छीचं नाव म्हटलं, पण सरांच्या भाषेत ते कांटा म्हणजे कानाखाली. आणि त्या सरांच्या गमती अशा भा भारी असायच्या की इतर वेळेस ते किसने किसे हिंदी विषय शिकवायचे जास्ती, आणि तो माझा विषय त्यांच्यामुळे आवडीचा झाला होता. किसने किससे कहा रिक्त स्थानों की पूर्ती कीजिए, अशा काही गोष्टी ते पाठांतर करून घ्यायचे. आणि ज्यावेळेस पाठांतर नसेल ना तर मग काय करायचे, एखाद्या मुलीने जर समजा दोन तीन मुलांना विचारलं आणि उत्तर नाही आलं, आणि मुलींना विचारलं तर मुलींना जर समजा उत्तर दिलं तर मुली मुलीने त्या मुलाच्या कानफडात द्यायची. आता या शिक्षकीची जरा ह्या शिक्षेची उहापोहा करून उहापोह केला जाईल आणि वेगळ्या वळणसुद्धा लागेल, पण आम्हाला त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी काय नॉ नॉर्मल वाटायचं, एवढं काय म्हणजे इज्जत वगैरे काय असं एवढं काय म्हणजे वाटायचं नाही. पण मुली मुलींचा मार खाल्लेला आहे, खायची मुलं. आणि ज्यावेळेस एखाद्या म्हणजे एक दोन मुलींना नाही दिलं आणि एका मुलाने दिलं, ते मुलं एवढी जोरात मारायची की मुली लाल व्हायच्या त्यावेळेच्या. आणि एक आणखीन एक गमतीशीर शिक्षा असायची अशी असायची की जर समजा मुलांनी काय अति अति बडबड केली किंवा अतिमस्ती केली ना, तर त्याला मुलींमध्ये बसवला जायचा, मुलींच्या मधोमध बसवला जायचा. आणि त्यावेळेस ती शिक्षा अपमानास्पद वाटायची. अपमानास्पद म्हणजे अरे हा याला, मग त्याला सगळी मुलं चिडवायची, अरे हा याला मुली मुलींमध्ये बसवला, मुलीमध्ये, सगळी हसून हसून तो अगदी म्हणजे लाजेने गोरामोरा म्हणजे असं त्याला अर्ध मेल्यासारखं व्हायचं. अशी काहीशा गमतीशीर शिक्षा होत्या. आताच्या मुलांना जरी मुलींमध्ये बसवलं तरी काय फरक पडत नसेल असं मला वाटतं. आताच्या काळा म्हणजे आता एकदम नॉर्मल झालं, तेव्हा म्हणजे लाज वाटायची, थोडक्यात लाज वाटायची मुलींमध्ये बसवला म्हणून. ओके, तर अशा काही गमतीशीर शिक्षा होत्या. तुमच्यासुद्धा अशा काही शालेय आयुष्यातील काही गमतीशीर शिक्षा असतील तर आम्हाला जरूर कळवा. आणि तुमच्या या आजच्या व्हिडिओने तुमच्या आयुष्यातल्या जर आठवणी जाग्या झाल्या असतील तर खरंच मस्तपैकी मनमुराद एक स्माईल टाका कमेंट बॉक्समध्ये. शिक्षा नाही सांगितली तरी चालेल, पण कमेंट बॉक्समध्ये मोठी स्माईल टाका, म्हणजे मी कळेल की मला देखील कळेल की तुम्ही पण त्यावेळेसचे मस्तपैकी एन्जॉय केलेले विद्यार्थी आहात म्हणून. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमचे दिवाळीत पुन्हा मी थोडी सुरुवात परत एकदा सुरुवात केली. दीदी, आपण दिवाळीत कुठे दिवाळी सुट्टीत कुठे गेलो होतो का?
राणीच्या बागेत.
कोण कोण गेलो होतो?
आई बाबा आणि आरवी.
आरवी गेले होतो. हां, आणि काय केले, धमाल केली तिकडे?
हां.
काय काय बघितलं?
हत्ती.
हां हां, यांना सांग आपल्या प्रेक्षकांना, आपल्या सबस्क्रायबरना सांग की आमचा व्हिडिओ येणार आहे राणीच्या बागेतला, आवर्जून बघा. आमच्या राणीच्या बागेचा व्हिडिओ बघा म्हणून.
राणीच्या बागेचा व्हिडिओ बघा सांग.
राणीच्या बागेतला व्हिडिओ बघा.
ओके, बाय कर सगळ्यांना.
बाय.
ओके, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या शालेय जीवनातल्या आठवणी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. बाय.